होममेकर महादेवीज लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पोलिओ दोन तीन दिवस होतं आणि आज लास्ट शेवटचा दिवस आहे. तर आम्ही वेळ मिळाला नव्हता आम्हाला, तर आज मग अंगणवाडीकडे जाऊन आलो. आणि तर इकडे अंगणवाडी आहे आमच्या घराच्या जवळच. तर मग ते वाट बघत आहे, आई पण वाट बघायला, तर बाळाला हंबा दाखवत आहेत. आणि मग ते अंगणवाडी टीचर पण आल्या आणि नंतर मग आम्ही दो बूंद जिंदगी के दिले. तर पंधरा महिने
सव्वा वर्ष झाले, पंधरा महिने झाले. नववा महिना करला का नाही?
व्हिडिओ काढतो. आ कर, आ आ आ आ आ आ करून दाखवायला पाहिजे.
हा फोटो करतो. हा गला कर, हा करू लागली शाना.
आ आम आम आ आम आम.
अरे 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 अरे, आणि एक, आणि एक.
थांबा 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 थांबा.
अनेक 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 आ हा.
पडला.
काळ्या कलरची शाई लावलेली बाळ बघत आहे. तर आता आम्ही करंबळची जत्रा आहे तर तिकडे जाण्यासाठी तयार झालो आहोत. साडेपाच पावणे सहा वाजले असतील. आता बाळाची मोठी आत्या बाळाला घेतलेली आहे. तो झोपेत आहे त्यामुळे गेला आहे. नंतर खूप सतवला त्याने, अजिबात गेला नाही कोणाकडे पण, मलाच घेऊन फिरावं लागलं. तर बेकवाडची जत्रा आम्ही केली त्यावेळेला आ आजी होत्या बाळाच्या आणि तो आजीकडे जातो, त्यामुळं मला थोडं मध्ये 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 मी मध्ये आई असं घेत होते. तर आता देवाचं दर्शन झाल्यानंतर हा अजिबात म्हणजे अजिबात कोणाकडे गेलेला नाही आहे. चला.
गांधीजी छान दिसतंय.
नको, मला आवडत नाही.
नको.
तर फायनली आता आम्ही जत्रा फिरून खूप दमलो होतो. तर विचार केला की नंदीच्या घरीच जाऊ आणि तिकडे जेवण वगैरे करू. तर आता आम्ही नंदीच्या घरी आलो आहोत. टाक
सगळी म्हणजे चार पाच खेड्यांची त्यांची पाहुणे नी. इकडे टाक. ठीक आहे.
हो, त्या दादाकडे पण टाक.
टाक. जोरात बी असतं, लाट लाट बी गर्दी खूप आहे.
खूप सारी शॉपिंग केली आणि आलो.